12 ज्योतिर्लिंगांपैकी 11वे ज्योतिर्लिंग म्हणजे श्री रामेश्वरम. रामेश्वरम हे भारताच्या तमिळनाडू राज्याच्या रामनाथपुरम जिल्ह्यामधील एक लहान शहर आहे. रामेश्वरम शहर तमिळनाडूच्या आग्नेय भागात मन्नारच्या आखातामध्ये असलेले रामेश्वरम द्वीपावर वसलेले आहे. या मंदिराच्या स्थापनेमागे एक सुंदर कथा आहे. कथेनुसार, जेव्हा भगवान श्रीराम रावणाचा वध करून आणि सीतेमातेला कैदेतून मुक्त करून अयोध्येला जात होते, तेव्हा त्यांनी वाटेत गंधमादन पर्वतावर थांबून विश्रांती घेतली. त्यांच्या आगमनाची बातमी ऐकून ऋषी महर्षी त्यांचे दर्शन घेण्यासाठी तिथे पोहोचले. ऋषींनी त्यांना आठवण करून दिली की त्यांनी पुलस्त्य कुलाचा नाश केला आहे, ज्यामुळे त्यांच्यावर ब्राह्मण हत्येचे पातक लागले आहे. पापापासून मुक्त मिळवण्यासाठी ऋषींच्या विनंतीवरून श्रीरामाने ज्योतिर्लिंगाची स्थापना करण्याचे निर्णय घेतले. यासाठी त्यांनी मारुतीरायाला कैलास पर्वतावर जाण्याची आणि शिवलिंग आणण्याची विनंती केली, परंतु शिवलिंगाच्या स्थापनेची निश्चित वेळ जवळ येईपर्यंत मारुतीराया परत येऊ शकले नाही. त्यानंतर सीतेमातेने त्यांच्या मुठीत समुद्रकिनारचे वालू बांधून शिवलिंग बनवले. श्रीराम प्रसन्न झाले आणि त्यांनी त्या वालूचे शिवलिंग स्थापित केले. या शिवलिंगाला रामनाथ म्हणतात. मारुतीरायाच्या आगमनानंतर त्यांनी आणलेले शिवलिंग त्यांच्यासोबत स्थापित करण्यात आले. भगवान रामांनी या लिंगाला हनुमंतेश्वर असे नाव दिले. अशा प्रकारे हे स्थान रामेश्वरम ज्योतिर्लिंग म्हणून प्रसिद्ध झाले.
रामेश्वरमला रस्त्याने प्रवास करणे हा सर्वात सुंदर अनुभवांपैकी एक आहे. तमिळनाडू परिवहन महामंडळ प्रमुख शहरांमधून रामेश्वरमला नियमित बस सेवा चालवते. तुम्हाला मुंबई, चेन्नई, मदुराई आणि हैदराबाद इत्यादी ठिकाणाहून बस मिळतील. तुमच्या बजेटनुसार तुम्ही AC किंवा स्लीपर सीट बुक करू शकता. पर्यटकांच्या सोयीसाठी रामेश्वरममध्ये चांगले रेल्वे नेटवर्क आहे. रामेश्वरम रेल्वे स्टेशन हे सर्वात जवळचे रेल्वे स्टेशन आहे, जे पंबन पुलाने मुख्य भूमीशी जोडलेले आहे. रामेश्वरमला जाण्यासाठी हे वाहतुकीचे सर्वात किफायतशीर साधन आहे. स्टेशनवरून तुम्हाला इथे पोहोचण्यासाठी रिक्षा, कॅब किंवा टॅक्सीसारखी स्थानिक वाहतूक मिळतील. जर तुम्ही चेन्नईत असाल तर तुम्हाला चेन्नई एग्मोर रेल्वे स्टेशनवरून ट्रेन मिळते. मदुराई जंक्शनपासून रामेश्वरमला जाण्यासाठी कमीत कमी वेळ लागतो. रामेश्वरमला स्वतःचे असे विमानतळ नाही, तथापि तुम्ही अजूनही विमानाने रामेश्वरमला पोहोचू शकता. रामेश्वरमला सर्वात जवळचे विमानतळ मदुराई आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, जे दिल्ली, कोलकाता, हैदराबाद, मुंबई आणि चेन्नई इत्यादी प्रमुख शहरांमधून देशांतर्गत उड्डाणे चालवते. मदुराईहून तुम्हाला रामेश्वरमला पोहोचण्यासाठी 179 किलोमीटर अंतर कापावे लागते आणि यासाठी 3 किंवा 3.5 तास लागतात. तुम्हाला बस, कॅब किंवा टॅक्सी सहज मिळतील.
जय शिवराय, राधे राधे. कसे सर्वजण? आपलं सर्व झालेलं आहे. आता आपण रामेश्वरमच्या दर्शनाला निघालेलो. आता 7:30 झालेले आहेत. जेव्हा विसरलो. आमचे 2 दिन पुढे गेलं, पण खूप गर्दी असते, त्या गर्दीचा अंदाज लावण्यासाठी ते बोलले आम्हाला का मंदिर 12 का 10 वाजता बंद होतो, परत 4 वाजता ओपन होतो. त्यामुळे आम्ही पटकन चाललेलो, पण गर्दी खूप आहे, लाईनीत खूप टाईम लागू शकतो. 12 साडे आम्हाला दर्शन घ्यायला लागेल, कारण आम्हाला धनुषकोडी पण बघायचं आहे, त्यामुळे लवकर इथं निघायचं पण आहे. चला मग भेटू आपण मंदिराजवळ. महादेव, महादेवाचा नंदी, मंदिराची रचना बघा, कलश असा असा मन भरून येतो. प्रवेशद्वार बघा, मंदिरात प्रवेशद्वार कलश बघा किती भव्य आहे. दिसत पण नाही आपल्याला, खूप लाईन आहे, खूप दिसत पण नाही, एवढी लांब लाईन आहे. हे काय खातोय तू? एवढा खाशील का?
अर्धा टाइमपास.
बघा, आम्ही पण लावलेलो आहे. ये ये चोर बघा, चोर चोर बघा, चोर. परत जा माग, आतमध्ये घुस जा बाबाकडे.
ते समुद्र पलीकडे.
फायनल आपलं दर्शन झालेलं आहे. खूप गर्दी आहे, खूप म्हणजे खूप. आम्ही म्हणजे विचार पण नव्हता केला एवढी आज गर्दी आहे इथं. काल वाटतं मंदिर बंद होता, नागपंचमी होती त्यामुळे निमित्त वाटतं मंदिर काल बंद होता. जर फ्रीच्या लाईनीला आलात तर तुम्हाला 2-3 तास कुठेच नाही दर्शनाला. मग आम्ही 200 रुपयाचा पास काढला पर पर्सन आणि आम्ही दर्शन घेतलं. तिथं पण आम्हाला नाही बोलतो तरी 40-50 मिनटं लागली दर्शनाला. त्याचा विचार करा तुम्ही फ्रीच्या लाईनीला किती दर्शन असेल. दर्शन खूप भारी झाले. तिथं थांबून पण देतात 5-10 सेकंद तुम्ही आलात. चला आता मग जाऊया डायरेक्ट धनुषकोटीला. हे आपले इंडियाचं शेवटचं टोक. तिथनं वाटतं श्रीलंका नाही बोललं तरी 15 का 18 किलोमीटर आहे. चला मग पुढे सोबत राहा. या हॉटेलमध्ये आम्ही थांबलेलो रामेश्वरला येऊन. इथं 2000 रुपये पर डे. आता आम्ही निघत आहोत आणि आम्ही त्या हॉटेल थांबलो ना, त्या हॉटेलांची खासियत ही आहे, तुम्ही जेव्हा पंचिंग कराल ना त्याच टायमाला तुम्हाला पंच होतो. 24 तास तसं कॅरी फॉरवर्ड करतात. बाकीच्या हॉटेलला कसं असतं, दुपारचे 12 आपल्याला पंचआउट करायला लागतो. इथं नाही, इथं बरं आहे. आणि इथं आमचं एक दिवसाचं 2000 घेतलं. आणि इथं सगळीकडे सेम रेट आहे. इथं जर तुम्ही चांगलं हॉटेल घेतलं तुमचा रेट वाढेल, बाकी सगळीकडे सेम आहे. रूम आता खूप भारी होत्या. चला आता आपण भेटू धनुषकोटीला सोबत. बघा इथं याला शेअरिंगला रिक्षा पण आहे, बस पण आहे इथं याला, बस रिक्षा दोन्ही शेअरिंगला. शेवटचं टोक समोर श्रीलंका आहे, 18 किलोमीटर आहे. जर तुम्ही इथं आलात ना दुर्बिणी साईडला. बघ आमची मंडळी शॉपिंगला पण गेलीत, काय घेतात काय माहीत.
आमचं सर्व झालेलं आहे. इथं यायला आपल्याला पर्सनल गाडी पण आहे, रिक्षा आहे, बस पण आहे. पर पर्सन काहीतरी 20 का 40 रुपये घेतात तिकडून एकाचं. आणि आपल्याला इथं दुर्बीण, मागाशी मला दुर्बीण दाखवली बघा, त्या दुर्बीणमधनं तुम्हाला फक्त तेलंगणा बॉर्डर दिसते बस, बाकीचा पुढचा व्ह्यू येत नाही. एवढी मोठी काय दुर्बीण आणि एकाचं 20 रुपये घेतात. तुम्ही आलात तुम्ही इथं बघू शकता. जय श्रीराम. पाण्यात तरंगणारा दगड पण आम्ही बघितलेला आहे. दगड उचला तर खूप जड आहे, असं वाटतं दगड हलका असेल. लहान बाईंना असलेले सोबत एवढं भेटतं दगडाला 20 रुपये. खूप भारी वाटलं. जय शिवराय मित्रांनो, आपली सकाळ झालेली आहे. आम्हाला सकाळ सकाळीच मोराचा आवाज आला. एवढी इथे एवढा भारी आहे ना. सकाळी मोराचं दर्शन झालं, आपण पोपटाचं दर्शन झालं. आम्ही व्हिडिओ नाही काढले, मोबाईल आमच्या आतमध्ये होता, त्यामुळे मला दाखवलं नाही. तर जाताना बघतो तर मोर तर आता निवलतोय, दिसतं का बघू, खूप लांब येतो. थोड्याच वेळा आम्ही निघू आता आदियोगीला जायला, भेटूया पुढे डायरेक्ट. हे हॉटेल खूप मला आवडलं. जेवढं हॉटेल थांबलं नाही मला हे खूप हॉटेल आवडलं. कारण सुरुवात जेव्हा सकाळी उठलो ना 5:30 वाजता, 5:30 वाजता मोराचा आवाज आला ना, खूप भारी वाटलं. आणि आता वरती आलो का आपल्या समोरच पोपट गेले. जंगलात फिरलो पण आम्हाला काही एवढं दिसलं नाही पोपट, पण आता इथं आहोत, इथं आम्हाला काही दिसलं, खूप भारी वाटलं, मन भरून आलं. तुम्ही आता व्ह्यू बघा फक्त. ही लांडोर आहे बघ, ती पण लांडोर आहे, ही लांडोर आहे आणि मोर आहे. चालायची मजा आहे बघा. आ ओ हो हो, जंप ए.
झाले, हे प्लॅन बी नव्हतं. आता इकडनं आलो तर जायचाच रूट आहे, त्यामुळे मला आधी योगी पण करू. मागचा व्ह्यू तर बघा प्राई, काय कडक आहे यार, अड्डे ढग, असं वाटतं काय AI लावलाय बाई. या नेचरच भारी. I love this nature. चला मग भेटूया पुढे.
आपल्यासारखंच आहे.
जस्सी, काय आहे? घाबरला?
बोलू का तुला? जय भवानी.
जय शिवाय. पार्किंगची कमी नाही इथं, खूप मोठी अशी पार्किंग आहे. मागे दिसते तिथपर्यंत पार्किंग आहे. बघा, इथनं एंट्री आहे. 30 रुपये एक गाडीचं घेतात पार्किंग, 30 रुपये इथनं. बघा, दिवस झाला ना तर ॲडजस्ट करायला लागतो चाय बिस्किटावर. वाजलंच रात्री 11:30 वाजता. आम्ही बघा कुठं थांबलो, हायवेला.
तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच, जेव्हा आपल्या घरी येतानाच ते झालं, आपलं जंगल मार्गावर होता, त्यामुळे घरी येताना आम्हाला <coughs> आपल्या गाडीसमोर एक हत्ती आणि एक डुक्कर आला. का आपल्याला काय केलं नाही त्यांनी, म्हणजे अचानक आलं, तर आपली गाडी पण असतं काय झालं नाही. फक्त हां, हत्तीच्या वेळी भीती वाटली आम्हाला, वाटलं का तो आमच्या अंगावर येईल, पण नाही, तो पण नाही आला, कारण आम्ही साईडने गेलो, तो त्याच्या मार्गे गेला, आम्ही माझ्या मार्गाने गेलो, बस, बाकी काय नाही. आपला सुपर प्रवास झालेला आहे आणि योग्यरित्या घरी पण आलो. आम्ही बहुतेक रात्री घरी आलो, त्यामुळे आपण शूट नाही केलं. सकाळी आपण उठलो, फ्रेश बीच झालो, बघा खूप थकलो तिथं चेहरा पण. हां, तुम्हाला एक सांगायची गोष्ट राहिली. आमचं एक ती गोष्ट मिस झाली, तुम्हाला सांगतो. जेव्हा तुम्ही रामेश्वरमला जाल ना, रामेश्वरमला बहुतेक काय ते 5 ते 6 या टायमात त्यांना एक नागमणी दर्शन आहे, ते आपल्या शिवलिंगाच्या वरती ठेवतात, खूप छान दर्शन असतो बोलतात. आमचं मिस झालं कारण आम्हाला ते लेट समजलं, त्यामुळे आम्ही नाही गेलो. तुम्ही जाल तेव्हा त्या टायमाला दर्शन घ्या, बस, बाकी काय नाही. आणि आपण जेव्हा आदियोगीला गेलो, आदियोगी दर्शन घेतलं तर मागेच एक फाउंडेशन आहे, तिथे पण जा तुम्ही, तिथे खूप मन शांत वाटतो. आतमध्ये गेल्यावर तुम्हाला समजेल. आम्ही जेव्हा आत गेलो, आमचे 4-5 तास कसे गेले आम्हाला समजलं नाही. एवढी शांतता आहे ना, आम्हाला काही समजतच नव्हतं किती वाजले किती नाही, कारण मोबाईल पण बाहेर अलाउड, मोबाईल अलाउड नाही आतमध्ये, बाहेरच सबमिट करतात, त्यामुळे आम्ही व्हिडिओ पण नाही काढले. तुम्ही जा, अनुभव घ्या, तुमचा निसर्ग पण बघा, खूप छान आहे, खूप म्हणजे खूप. बस आता आपण आपला परिस्थिती संपूया, भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. असे सोबत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.